सोलापूर शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्याबाबत सोलापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं शहर प्रमुख महेश नागनाथ धाराशिवकर यांनी सोलापूर महानगरपालिकेचे उपायुक्त यांना निवेदन सादर केले. या निवेदनात असे म्हटले आहे की सोलापूर शहरातील काही नागरिक आपल्या घरात गायी पाळतात, परंतु त्यांच्याकडे गोठ्याची व्यवस्था नसते. ते जनावरांना चारा पाणी घालण्याऐवजी सोलापूर शहरातील मार्केटमध्ये मोकाट सोडून देतात. त्यामुळे शहरातील वाहतूक करीत होते. तसेच मोकाट जनावरांमुळे तसेच मोकाट जनावरांमुळे अनेक नागरिक जखमी झालेले असून अनेक नागरिकांचे अपघात देखील झालेले आहेत. या सर्व समस्येला महानगरपालिकेचा मोकाट जनावरांचा बंदोबस्त करणारा विभाग जबाबदार असून ते पैसे खाऊन जनावरे शहरात फिरू देतात व पकडलेले जनावरे पैसे घेऊन सोडून देतात. त्यामुळे कडक कारवाई करून सोलापूर शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा शिवसेना संबंधित विभागाच्या कार्यालयात शेण आणून टाकल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तरी कृपया सोलापूर शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा ही नम्र विनंती, अशा आशयाचे निवेदन या ठिकाणी देण्यात आले. याप्रसंगी महेश धाराशिवकर, संदीप बेळमकर, प्रताप चव्हाण आदी पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर महापालिकेच्या हद्दीत सगळीकडे मोकाट जनावरांनी धुमाकूळ घातलेला आहे. असं म्हणायला खेद वाटतो की सोलापूर म्हण म्हणजे एक गोशाळा झाली की काय असं वाटायला लागलंय. परंतु या सगळ्याचं खूप असं व्हायला लागला प्रॉब्लेम की लोकांना येता जाता त्या जनावरांनी धडक दिल्यामुळे अपघात व्हायला लागलेत. काही लोकांचे हातपाय मोडलेत, काही लोक जखमी झालेत. त्याबरोबरच मार्केटमध्ये ज्या महिला भाजी विकायला बसतात त्यांची भाजी देखील ती जनावरं खातात व त्यांचं नुकसान होतं. आणि या सर्व प्रकाराकडे महापालिका डोळे झाकून बसलेली असल्या कारणानं आज शिवसेनेनं या ठिकाणी आयुक्त मच्छिंद्र घोलप यांना निवेदन दिलेलं आहे की या मोकाट जनावरांचा बंदोबस्त जर झाला नाही तर आम्ही संबंधित विभागामध्ये शेण आणून टाकल्याशिवाय राहणार नाही. व या सर्व मागचं गणित जे आहे ते आर्थिक असल्यानं ते लोक जवळपास रोज दहा ते पंधरा हजार घेऊन त्या लोकांची पकडलेली जनावरं गुपचूप कुठेतरी जिथं निर्जन जागा असते त्या ठिकाणी सोडून देतात आणि त्यामुळे नागरिकांना त्रास होतो. परंतु शिवसेना या प्रकरणावर आवाज उठवल्याशिवाय कदापि गप्प बसणार नाही. बनसोडे महाशयाने अतिक्रमण दाख सांगून नोटीस न देता मनमर्जीने पाडलं आणि परत सराफ कट्ट्यात याची त्यांची धाडस झाली नाही, कारण सगळ्याचं नियमात होतं. फक्त त्याची नोकरी जाऊन घर रोडवर येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप व्यापाऱ्याने थांबवला. आणि हा अधिकारी गुंड घेऊन फिरतो, सोबत बाउन्सर घेऊन फिरतो, ह्याला काय गरज आहे बाउन्सर घेऊन फिरायची, हा देखील सर्वसामान्य नागरिकांचा सवाल आहे.
आज शिवसेनेच्या वती- वतीनं उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मी, माझे सहकारी शहर प्रमुख महेश धाराशिवकर, संदीप बेळमकर आमच्या सहकार्याने मच्छिंद्र घोलप यांना एक निवेदन दिलेलं आहे. की ते निवेदनाचा विषय असा आहे की जे मोकाट फिरणारे जनावर आहेत पण ते मोकाट फिरणारे जनावर नसून त्यांचे मालक आहेत. ते मालकांना सवय लागलेली आहे की आपले जनावर रस्त्यावर सोडून द्यायच्या, फक्त दूध पिळण्यासाठी फक्त बोलून घ्यायचं, अशा पद्धतीनं हे या भागातील जनावरांच्या मालकाचं काम आहे. परंतु अतिक्रमण, महापालिका अतिक्रमण कुठल्याही जनावराला पकडून नेत नाही. पकडून नेलं तर सुद्धा त्या त्यांच्या लागेबंदी असतात, दोन मिनिटात सोडून देतात. त्यामुळे अनेक लोकांचे ॲक्सिडेंट ह्या मोकाट जनावरांमुळे होत आहे आणि भाजी विक्रेत्यांना याचा प्रचंड त्रास आहे. मी एक आयुक्तांना, उपायुक्तांना एक विषय सांगितला की अनेक जे महापालिका रस्ते आहेत त्या रस्त्यावर जनावर बांधून म्हणजे पूर्ण रस्ताच कॅप्चर केलेला आहे. त्यामुळे ही महापालिकेचे अतिक्रमणचे अधिकारी कुठेही फिरत नाहीत. नवे पेठ असू द्या, चाटी गल्ली असू द्या, सराफकट्टा असू, जे जे महत्वाचे बाजारपेठ आहेत त्या बाजारपेठेमध्ये प्रचंड अतिक्रमण आहे. पण कुठंतरी एखाद्या चांगल्या टॅक्स भरलेल्या दुकानदाराला त्रास करायचं आणि गावगाव करायचं काम केल्यासारखं, पण असं कुठलंही काम ते महापालिका करत नसून आम्ही यांना इशारा दिलेला आहे, लवकरात लवकर हे मोकाट जनावरांचा बंदोबस्त करा आणि अतिक्रमण करणाऱ्या लोकांचा बंदोबस्त करा आणि नाहीतर जनतेला जे टॅक्स भरून जनता फिरती त्यांना मोकळा श्वास येऊ द्या, अन्यथा आम्ही शेणाचा सडा या आयुक्त कार्यालयाशिवाय टाकल्याशिवाय सोडणार नाही.